उन्हाळी 3 दिवसीय संस्कारमाला शिबिराचे थोरगव्हाण येथे उद्घाटन. शिक्षण, संस्कार आणि आधुनिकतेचा संगम. थोरगव्हाण येथील दी एज्युकेशन सोसायटी संचलित DS Deshmukh माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्या वतीने उन्हाळी सुट्टीचा सदुपयोग करत विद्यार्थ्यांमध्ये चारित्र्य, शिस्त, मूल्यांची जाणीव व व्यक्तिमत्व विकास घडवण्यासाठी उन्हाळी संस्कारमाला या 3 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात शिक्षणाबरोबरच संस्कार व आधुनिकतेचा त्रिसूत्री संगम घडवण्याचा समितीकडून प्रयत्न केला जात आहे. शिबिराच्या पहिल्या दिवशी उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या सत्रात शिक्षणाची संस्कार मूल्ये या विषयावर डॉक्टर जगदीश पाटील सर यांनी प्रभावी मार्गदर्शन करत विद्यार्थ्यांना जीवनमूल्यांची शिकवण दिली. त्यांनी शिक्षणातून आत्मसात होणाऱ्या संस्कारांचे महत्त्व अधोरेखित केले. संस्कार व नीतिमूल्ये व्यक्तिमत्व विकासाचा भक्कम पाया आहे. आई वडील गुरुजनांचे सांगणे ऐका, सुजाण नागरिक व्हा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक ए. पी. बाउस्कर हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डी.के. पाटील यांनी तर वक्त्यांचा परिचय एम. के. पाटील यांनी केला. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून तारखेडा सरपंच रमेशभाऊ इंगळे, शालेय समितीचे लक्ष्मणभाऊ कोळी आणि रावेरचे शिक्षणाधिकारी विलास कोळी, दिलीप पाटील, नानाभाऊ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. शिक्षणाधिकारी रावेर श्री विलास कोळी सर यांनी आपल्या मनोगतातून शाळेच्या उपक्रमाचे कौतुक करत असे उपक्रम काळाची गरज असल्याचे नमूद केले. संचालक मधुकर वसंत कोल्हे, नंदकुमार एकनाथ चौधरी, रवींद्र काशीनाथ चौधरी यांनी मान्यवरांचा सत्कार केला. पूर्ण वेळ उपस्थिती दिली. उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर यांचे दातृत्वातून शिबिरार्थीसाठी भोजन व्यवस्था करण्यात आली होती. शिबिराच्या दुसऱ्या सत्रात दुसऱ्या पुष्पात आजचे आधुनिक व बदलते शिक्षण या विषयावर चिंतन झाले. यावेळी प्रमुख वक्ते प्रमोद आठवले सर यांनी नव्या शैक्षणिक प्रणाली, कौशल्याधारित शिक्षण आणि डिजिटल युगातील विद्यार्थ्यांची भूमिका यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नंदकुमार चौधरी होते. वक्त्यांचा परिचय एन. बी. चौधरी, सूत्रसंचालन पी. सी. कचरे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन डी. के. पाटील सर यांनी व्यक्त केले. दुसऱ्या सत्रात प्रमुख पाहुणे म्हणून रणगावचे उपसरपंच नामदेव रामा कोळी यांनी विद्यार्थ्यांना 100 शालेय वह्या व पेन देण्याचे दातृत्व दिले. शालेय समिती सदस्य शाळा दीपक सोनू तायडे उपस्थित होते. यावेळी दी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष चंद्रकांत जनार्दन चौधरी, उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर, संचालक नंदकुमार चौधरी तसेच मधुकर कोल्हे आणि रवींद्र चौधरी यांनी सत्रास गौरव प्राप्त करून दिला. संस्थेचे सचिव पवन चौधरी, सहसचिव रामराव देशमुख, सर्व कार्यकारी मंडळ यांनी उपक्रमाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या आहेत.
तृतीय पुष्पात वेलनेस फाउंडेशनचे निलेश गोरे सर यशाचा सक्सेस मंत्र देणार असून, चतुर्थ पुष्पात दिलीप भारंबे हसत खेळत प्रयोगातून विज्ञान या विषयावर विद्यार्थ्यांना विज्ञानाची मजा अनुभवायला लावणार आहेत. विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक डी. के. पाटील, टी. पी. घोल, वाय. जे. कुरकुरे, सांस्कृतिक समितीसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग या शिबिराची उजळणी घडवत आहे. पालकवर्गातूनही या उपक्रमाचे भरभरून स्वागत होत आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.